masale bhat म्हटलं की अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं, कारण हा मसाले भात तो असतोच तसा. लहानांपासून मोठे मसाले भात म्हटलं की आवडीने खातात. चपाती भाजी जरी नसेल तरी मसाले भातावर जेवण होतं, इतका छान असा मसाले भात हा लागतो. असाच मसाले भात आज आपण बनवतोय. दिसायला एकदम छान दिसतोय, तसंच खायलासुद्धा दुप्पट चवीचा आहे, खूपच छान आहे. तर बघू शकता किती चमचमीत झालेला आहे, मस्त एकदम. दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही नक्कीच या पद्धतीने सोप्या पद्धतीने मसाले भात नक्की बनवून बघा. तर चला लगेचच मसाले भाताची तयारी करूया. तर इथे मी 1.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि हे तांदूळ जे आहे ते इंद्रायणी तांदूळ आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा इथे तांदूळ घेऊ शकता. तर चला त्यासाठी काय साहित्य लागते ते बघूयात. आता इथे घेतलेला आहे एक बटाटा, एक टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण ठेचून घेतला, कढीपत्ता, 2-3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घेतल्या. त्यानंतर त्यासाठी ते वाटाणासुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर आपण खडे मसाले बघूयात. इथे मी खडे मसाले घेतलेले आहे, लवंग आहे, काळी मिरी, दालचिनी, चक्रीफूल आणि एक तमालपत्र. तर चला आता गॅसवरती कुकर ठेवून घ्यायचं, यामध्ये तेल टाकून घ्यायचं. इथे 2 ते 3 चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आणि करायला खूपच सोपं आहे, झटपट तयार होतो. टिफिनमध्ये सुद्धा देण्यासाठी खूपच चांगला पर्याय म्हणून तुम्ही हा मसाले भात बनवू शकता. तेल गरम झालं, यामध्ये 1 चमचा मी मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडू द्यायची, खमंग फोडणी बसली की भात खूप छान लागतो. आता मोहरी छान अशी तडतडली. आता या पाव चमचा मी इथे जिरे घेतलेले आहेत. जिरेसुद्धा छान असे फुलू द्यायचे. खमंग फोडणी बसली की खूप छान चव लागते, भाजी असो किंवा मसाले भात. आता दोन्ही छान तडतडून फुलून तयार झाले. तर आता यामध्ये लगेच ठेचलेला लसूण घालून घ्यायचा. तुम्ही ठेचलेला लसूण घालण्याऐवजी बारीक चिरून घातला तरीसुद्धा चालतं, परंतु ठेचलेल्या लसणाची चव त्यामध्ये छान उतरते. त्यानंतर जो पातळ उभा कांदा चिरून घेतला तो अशा प्रकारे चुरगळून घालायचा. चुरगळून घातल्यामुळे सुट्टा होतो आणि लवकर परतला जातो. त्याचा सुगंधसुद्धा छान येतो भातामध्ये. त्यानंतर कमी गॅसवरती हा कांदा आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतला की यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे. खडे मसाल्यांचा सुद्धा खूप छान असा वास येतो मसाले भातामध्ये. त्यानंतर पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि हा मसाले भात करायला खूपच सोपा आहे, कमी वेळेमध्ये होतो. गरमागरम मसाले भात सगळ्यांनाच आवडतो. एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. त्यानंतर यामध्ये लगेचच एक टोमॅटो चिरून घेतलेला तो टाकून घ्यायचा. तुम्ही इथे टोमॅटो स्किप केला नसेल आवडत तरी पण चालेल. तर इथे मी टोमॅटो टाकून घेतला, सगळं मिक्स करून घेतलं.
चवीला एक नंबर होतो, मुलांना खूप आवडतो असा मसाले भात. लग्नपंक्तीमध्ये अशाच प्रकारचा मसाले भात बनवला जातो. त्यानंतर परतून झाल्यावर यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा, 2 चिरून घेतलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या. इथे मिरच्या नाही घातल्या तरी पण चालेल. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं. कमी वेळेमध्ये छान असा मसाले भात इथे तयार होतो. आणि हे सगळं परतत असताना गॅस हा कमी ठेवायचा, जेणेकरून जळून जाणार नाही भाज्या वगैरे. तर त्यानंतर चिरून घेतलेला बटाटासुद्धा यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर लगेचच वाटाणासुद्धा टाकून घ्यायचा. वाटाण्यामुळे भाताची चव खूप खूपच छान लागते. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता कसा पावसाळा सुरू झाला आहे आणि काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं, त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा मसाले भात एकदा बनवून बघा. त्यानंतर चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. मी निम्मी कोथिंबीर यामध्ये टाकली आणि निम्मी ठेवलेली आहे. त्यानंतर आता पावडर मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा मी घरी बनवलेला गरम मसाला टाकून घेतला आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे कांदा लसूण मसाला टाकून घेतला. त्यानंतर हळद टाकून घ्यायची. पाव चमचा हळद टाकून घेतली. तुम्ही अजून तुमच्याकडे मसाले असतील किंवा तुम्हाला वेगळे मसाले घालायचे असतील ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि 1 चमचा भरून इथे मी गोडा मसाला घातलेला आहे. तर एवढेच मसाले मी यामध्ये वापरलेले आहेत. तुम्ही यापेक्षा जास्त तुमच्याकडे असतील नक्कीच वापरू शकता. त्यानंतर पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. आपली फोडणी छान खमंग झालेली आहे, मस्त छान घरभर वास सुटलेला आहे मसाले भाताचा. त्यानंतर आता तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. आता यामध्ये शेंगदाणेसुद्धा टाकू शकता तुम्ही. आता इथे मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा खूप छान लागतात भातामध्ये. आता शेंगदाणे टाकून मस्त परतून घ्यायचं आणि तोपर्यंत मी इथे तांदूळ धुवून घेतलेला आहे 2-3 पाण्याने चांगला. तर आता तांदूळसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा, एकदम स्वच्छ धुवून काढायचा आहे. तांदूळसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आणि मस्त परतून घ्यायचा 1 मिनिटभर यामध्ये. यामध्ये अगोदर पाणी टाकायचं नाही. तर आता सगळं परतून घ्यायचं मसाल्यांमध्ये, भाज्यामध्ये तांदूळ. यामध्ये जर पाणी पडलेलं असेल तर जे तांदूळ टाकताना तर थोडा वेळ ते आटू द्यायचं, म्हणजे अगोदर परतून घ्यायचं सगळं आणि मगच वरून आपण भात शिजवण्यासाठी पाणी टाकणार आहोत. तर आता सगळं मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 ग्लास तांदूळ वापरले होते, यासाठी मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. 2 ग्लासामध्ये खूपच छान असा भात तयार होतो, मऊसूद शिजतो. त्यानंतर साईडने जो तांदूळ वगैरे चिटकलेला आहे कुकरला तो सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचा पाण्याने ढवळून. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि झाकण बंद करून मस्त असा आपला मसाले भात 2-3 शिट्ट्या होईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे.
इथे मी चार शिट्ट्या होऊ देणार आहे. त्यानंतर मी इथे मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार. आता याचं झाकण बंद करायचं नाही, 4 ते 5 शिट्ट्या होऊन द्यायच्या. खूपच छान असा मसाले भात आपला इथे तयार होतो. तर इथे मी आता 4 शिट्ट्या झालेल्या आहे, मी गॅस बंद केलेला आहे. तर चला आता आपण भात मसाले वाढवायला घेऊयात. इथे एक ताट घेतलं, त्यामध्ये घरी बनवलेलं लोणचं घेतलं, खिरा घेतला आहे मस्त कट करून छान. त्यानंतर घरी बनवलेले पापडसुद्धा मस्त भाजून घेतलेले आहे आणि मस्त गरमागरम आपला मसाले भात इथे तयार झालेला आहे. बघू शकता दिसायला अप्रतिम दिसतोय, खायला तेवढाच टेस्टी होता. सगळ्यांनी पोट भरून खाल्लं. इतका छान असा मसाले भात झालेला होता. जेवणामध्ये तुम्ही नक्कीच अशा प्रकारचा मसाले भात बनवू शकता, रात्रीचं जेवण असो की दुपारचं. तर चला आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि तुम्हाला कसा वाटला हा मसाले भात नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मसाले भात एकदा नक्की बनवून बघा आणि हा मसाले भात तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कळवा. तर बघू शकता फायनली आपला मसाले भात इथे मस्त बनवून तयार झालेला आहे. तर चला आता जेवण करूयात. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.